आणि किती जणांना फसलंय मी सांगतो, कारण त्याचं लग्न मी केलेलं आहे. हा, त्याचं लग्न मी केलेलं आहे. 10 वेळेस कमीत कमी हलक्या हाताने टायरला बांधून मी नेलेला आहे समर्थ कारखान्याला दारू पेल्याच्या नंतर. हा, मस्त आणि झोपायचं त्या कायनू बायनू मागं बसायला दिलं रे, याला भाड्याला संडासला नीट नाटकं जागा नव्हती. हो, कारण त्याची जीभ घसराची. आज जर माझी जीभ घसरली ना, माझा बाल बी वाकडा करू शकत नाहीस म्हणा तू. हा, मही पण जीभ घसराची. असं होतं का याच्यासारखं? याच्या बायकून धरा आणि त्याच्या बाईला धरा, त्याची घाण कोणती आहे? अरे याची घाण कोणती आहे? पनेवाड्याच्या जन्मलेला आहे हो. हा, मला सांग, माझ्या संघ तुम्हाला सांगतो तो बाबू वाडेकर, तो महाराज, तुम्हाला सांगतो तो सरपंच, हे 10-15 आज मी माझ्या संघ माझ्या स्वतःच्या ट्रॅक्टरवर त्याच्या संघ 2006 पासून जे पोऱ्या काम करतो तो माझ्या संघ आज सध्या बी. हे अंतरवालीचे दखणे बाबा आहेत, याला विचारा, या दखणे बाबाला माहिती आहे. हा, सर्वांनी विचारानेच राहतो. जरांग्याला समाज ओबीसी समाजाला बोलायला लावू नको म्हणा, हे काम समाजाचं आहे. त्याच्या आपण समाजाला प्रामाणिक समजतो, प्रत्येकाच्या भीतीला भीती आहे त्याची आपली समाज. काय करायचं त्याच्या जरांग्यात आपल्याला? काय करायचं सूर्यदत्त? जो आपल्या संघात जातीवाद खेळतो त्याच्याकरता काय करायचं इथून मोरे? कारण ते जरांगे हे सूर्यदास इथे काही पारद्याच्या काही सांभाळायचं नाही म्हणून सूर्यदासला पारद्याच्या काही सांभाळायचं काम तो तिकडे आष्टीलाच करायचं, खाली यायचं नाही म्हणा. सर्व ओबीसी समाज एक आतापर्यंत 18 महिने आपण सगळ्यांनी जेवढ्या वेदना भोगायच्या तेवढ्या भोगून आपण हे झालेलं आहे. कारण आपली क्षमता संपलेली आहे. आपल्या आई बहिणीपर्यंत गेलंय, शेवटपर्यंत गेलंय. वादग्रस्त आपले शब्द त्याच्यासारखे मूर्खासारखे मूर्ख व्हायचं नाही. एक मूर्ख असला जगामध्ये म्हणजे सगळे मूर्ख नसते. समाज चांगला आहे त्या हिसाबी, पण हे एक शेरडीचं शेपूट आलेलं. कांदा, आपण कांदा चाळी बीड जिल्ह्यातले बरेच लोक आहेत तिथं. कांदा चाळीमध्ये एक कांदा नासका असतो, नासका कांदा बाजूला फेकायला लागतो, तसा हे नासका कांदा आहे. या समाजाने विचार करायला पाहिजे त्याच्याच त्यांनी हे काय बोलतो, याचं काय चाललंय. कारण ह्या जरांग्यासारखे जातीवादी आतापर्यंत 54 वर्षात मी हा माणसं पाहिलेली नाही. भरपूर आंदोलन झाले, भरपूर भानगडी झाल्या, पण हे जाती जाती तेट निर्माण, कारण त्याला सवय लागली बदमाशला की 18 महिने मस्त अगदी कोणी चपला आणतं, कोणी मोबाईल देतं, कोणी कपडे धुतं, कोणी टोपी घालतं. घरी गेल्याच्या नंतर याला याची बायको तांबे भरून पण देणार नाही. याची पोरगी याला साधा जर मोबाईल आण म्हणला तर याला तुम्हाला सांगतो बाप म्हणत नाही, याची स्वतःची पोरगी याला बाप म्हणत नाही. हो, समाजाला फसवतोय, स्वतःच्या समाजाला फसवतोय. आणि किती जणांना फसवलंय मी सांगतो, कारण त्याचं लग्न मी केलेलं आहे. हा, त्याचं लग्न मी केलेलं आहे. 10 वेळेस कमीत कमी हलक्या हाताने टायरला बांधून मी नेलेला समर्थ कारखान्याला दारू पेल्याच्या नंतर. हा, जरांग्याला समाज ओबीसी समाजाला बोलायला लावू नको म्हणा, हे काम समाजाचं आहे. त्याच्या आपण समाजाला प्रामाणिक समजतो, प्रत्येकाच्या भीतीला भीती आहे त्याची आपली, समाजाला दोष द्यायचा नाही. ह्या मूर्खाला साड्याला कांद्याला चाळीच्या बाहेर फेकल्याशिवाय राहायचं नाही म्हणजे राहायचं नाही या महिन्यामध्ये. अरे तो काय सांगतो, याच्याबद्दल हे असं वक्तव्य करतो, त्याच्याबद्दल असं वक्तव्य करतो. तोही कोणती घाण आहे पठ्ठ्याला माहिती आहे, बाबासाहेब बटुळ्याला म्हणा कुठाल्या घाणीतून आलेला आहे हे मला माहिती आहे. तू काय उशा पायथ्याला गेला नव्हता त्या धनुभाऊच्या, पंकजाच्या, वंजाऱ्याच्या आणि ओबीसीच्या, पण तो ह्या उशा पायथ्याला बटुळे बसलेला आहे, जन्माच्या टायमाला. शांत रीतीने समाजाने आपण 18 महिने सहन केलंय, सहन करण्याची क्षमता संपली. यांनी आया कोणाच्या बहिणी मुख्यमंत्र्याला शेत येतोय, शेतकऱ्याला शेत येतोय. अरे तू भलं करायला निघाला, समाजाचं भलं करायला निघाला का समाजाला गाडायला निघाला? समाजात टेट निर्माण करून त्याच्या त्याच्यात भांडणं लावून सगळे लोक त्याच्या आमच्या अंगावर, आमचे त्याच्या अंगावर घालतो. अरे वरमाई शिंदळ असली तर वराड काय करीत असते? हा, हे लक्षणं जे आहेत, मी एक गावंढळ साधारण माणूस आहे, मला काय ते पुस्तक ज्ञान नाहीये, मला आवतं हाणायचं आणि आडाला कुठं उभं करायची सवय. कारण ह्या समाजात भरपूर आपल्या समाजाने 18 महिने जेवढं आपल्याला सहन करता आलं तेवढं केलंय. जातीभेद आपण कोणासंग कधी केलेला नाही. आपण त्याच्या त्या जे काय त्याला पाहिजे होतं त्याचं आरक्षण समाजाला पाहिजे. कुठला माणूस एवढ्यापैकी जवळजवळ 2-4 हजार पब्लिक आहे, याच्यातला कुठला माणूस म्हणला की बुवा त्या मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध कोणी केला? कोणी केलेलं नाही. याला फक्त सवय लागलेली आहे. कोणती? मस्त आहे झोपायचं त्या कायनू बायनू मागं बसायला दिला नाही, याला भाड्याला संडासला नीट नाटकं जागा नव्हती. अहो, कारण त्याची जीभ घसरती. आज जर माझी जीभ घसरली ना, माझा बाल बी वाकडा करू शकत नाहीस म्हणा तू. हा, माझी पण जीभ घसरती, पण मी फक्त त्या समाजाचा विचार घेऊन चालतोय. कारण छत्रपती शिवाजी महाराजाच्या राज्यामध्ये येत आपण. शिवाजी महाराजाचं शिक्षण कोणतं होतं? असं होतं का याच्यासारखं? याच्या बायकोला धरा, त्याच्या बाईला धरा, त्याची घाण कोणती आहे? अरे याची घाण कोणती आहे? कोण्या वाड्यात जन्मलेला आहे हो? हा? दुसऱ्याच्या ना जाती हे करतो, प्रत्येक समाजात तेट निर्माण करतो. पहिला विषय म्हणजे त्या समाजानेच याला मुंगसं घालणे गरजेचं आहे. कारण जर समाजाला समाजाने विचाराने राहायचं असेल तर त्या समाजानेच त्याला आवरणं. कारण या समाजाने जो डोक्यावर घेतल्यामुळं त्या समाजाचं कोणतं भलं केलं? मला सांग, माझ्या संघ तुम्हाला सांगतो तो बाबू वाळेकर, तो महाराज, तुम्हाला सांगतो तो सरपंच, हे 10-15 आज मी माझ्या संघ माझ्या स्वतःच्या ट्रॅक्टरवर त्याच्या संघ 2006 पासून जे पोऱ्या काम करतो तो माझ्या संघ आज सध्या बी. हे आंतरवालीच्या दक्षिणे बाबा आहेत, याला विचारा, या दक्षिणे बाबाला माहिती आहे. हा, सर्वांनी विचारानेच राहतो आणि ह्या विचारात तू दुधामध्ये मीठ खाली तू गध्या, अरे नीट राह म्हणून सोयनी नाही तर इथून बोललं काय होईल हे सांगायचं नाही, समाजावर नाही, फक्त टार्गेट एक माधवचे होते. हा काय व्हायचं होऊ द्या, मी जरी मेला तर माझी काही 70 एकर जमीन नाही आहे, माझ्या मागे कोणी नाही आहे, मी असा आहे असाच आहे, माझ्या पाठीवर पोत आहे. जरी मेलो तर मेलो, समाजाकरता मेलो. कारण मी आज लढत नाही. ज्यावेळेस मुंडे साहेब उपमुख्यमंत्री होते आणि आपले मनोहर जोशी मुख्यमंत्री होते त्यावेळेस ही जी उसावरली झुईनबंदी उठलेली आहे तो ह्यो पठ्या बटुळे बाबा आहे. कारण ह्या बटुळे बाबाच्या टंगड्या तोडलेल्या आहेत राजेश टोपेनी, अंकुश टोपेनी. त्यावेळेस मागं हापकलो नाही, त्याला प्रतिसाद देणारा म्हणजे आपला हरिभाऊ बागडे नाना आहेत. ह्या सुप्रीम कोर्टामध्ये लढलेलो आहे, त्यावेळेस ह्या समाजाचं कल्याण झालंय. त्याला म्हणते समाजाचं कल्याण, त्याला म्हणते समाजाच्या हिताची बात. हा, तर त्याच्यामुळं सर्वांनी हात जोडून कळकळीची विनंती आहे, प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाच्या आपल्याला सर्व समाजाला घेऊन चालायचं आहे, त्याच्यासारखं मूर्खपणा करायचा नाही. पण जो आपल्या वाटा जाईल त्याचा काटा केल्याशिवाय राहायचा नाही. एकटा समाज नाही, समाजाचा दोष नाही, जो कारण असं कारण कसं आहे, एकदा आऊत गळ्यात घातलं दम नाही निघत पहा आम्हाला.
ती एक बाई आली बा, बाई बरं का मावशी, तुम्ही पाहिली का बाई? बाई ह्या बाईच्या बाऱ्यात आपली एक मावशी जर भिडली ना तर तिच्या, हा जर एक मावशी जर भिडली ना आपली, ती दमानिया दमानिया काय दमानियाचे काय दमानी या सगळ्या जण दमानी या असं काहीतरी एक दे. हा अरे बाबा, सर्व गडबडीनेच येत असते, गर्दी होत असती, समजून घ्यावं लागत असतं त्या गोष्टीला. समाजाकरता आपण बाहेर आलेलो आहे, समाजाला समजून घेणं गरजेचं आहे. बाई तू कशाला आमच्या नादी लागत येड्या वाकड्या लोकांच्या? हा कोयत्यावाल्या लोक आहेत आम्ही. हा हा अरे बाई, आमच्या बाया तुला सांगतो, 1 क्विंटल 30 किलोची मुळी उचलली तर तू कुठे का पडशील तर पत्ता लागायचा नाही. मोळ्या उचलणाऱ्या बाया आहेत आमच्या, समजदार लोक आहेत आपण. फार अगदी 18 महिने इतकं समजून घेतलेलं आहे आपल्या ओबीसी समाजाने की आती बी त्रास असा नाही प्रत्येकाला झाला. आणि जो घडीत काय सांगतो त्या अमक्याचं तमकं झालं म्हणजे त्याच्या बाजू आली का मागासवर्गाचं काढतो. अरे मागासवर्गाचं काढतो, 18 महिन्यापासून तू मागासवर्गाचं तुझ्या समाजाच्या उपोषणाला बसला का? बाबासाहेबाचा फोटो लावला नाहीस का? बाबासाहेबाचं नाव घेत नाहीस? हो अरे ज्याच्याकून माग तू खाला, ज्यांनी जन्म दिला त्याला बाप म्हणत नाहीस तू. हा आणि तू सांगतो की मी आमका आहे. अरे भास्कर, तू कोणा सांधित होता, कुठं होता हे आता पूर्ण विचार आहे. एवढे जमा होते, कामधंदे सोडूनच आले ना सगळे. एका मूर्खामुळे एवढे गोळा व्हावा लागला ना. हा एक जर मूर्ख बोलला नसता तर हे समाज कामधंदे सोडून आज लाखो रुपयाचा तोटा कोणाचा झाला? समाजाचा झाला, गोरगरिबाचा. हा म्हणजे हे वाटोळ्याला निघला का चांगल्याला निघाला? त्याच्यामुळं विचार करण्याची गोष्ट आहे. कुठला असू द्या, त्याचा समाज जरी असेल, विचारवंत असेल तर त्याला समजून घ्या. माझ्या बांधवाला सगळ्याला विनंती आहे, समाजाचा दोष नाही, जो आपल्याला विरोध करीन त्याला ठेसायचं. काय व्हायचं तर होऊ द्या आता. हा आणि ह्या बटुळ्या बाबावर काय जेवढे प्रकरण होते तेवढे येऊ द्या माझ्यावर, मी मरायला तयार आहे. मी पहिला शब्द सांगितला की माझ्या पाठीवर गुन्हे आहे, मी काही 70 एकरवाला नाही, मी रोज ऊस तोडणारा माणूस आहे. आता सकाळी 2.5-3 टन माल तोडून इकडे आलो तुम्हाकडं, कारण पोट भरल्याशिवाय माझा पर्याय नाही. हो तसं त्याच्यासारखं काही फुकट खायचं नाही मला. हो सोयऱ्या धाऱ्याच्या नावावर काही प्लॉट घ्यायचे नाही, जमिनी घ्यायच्या नाही. हा आणि मूर्ख सरकार हे सरकार, हे सरकार मादरचोथ आहे. ह्या सरकारने लाड केला ह्या बदमाचा. हा हा सरकारने लाड केला, कारण याला जे लागाय ते पुरीलय, ज्याला जे लागेल ते दिलंय. हा कारण जर लाड नाही केला तर कोणी बोलत नाही. समाजाला धरून बोला. हा येऊन जाऊन येऊन जाऊन येऊन जाऊन तेच चालतं. विषय सर्व समाजाच्या वतीनं ज्या माणसाला 15 वर्षे डोंगरामध्ये गाई सांभाळावं लागत होत्या, 15 वर्षे गाई सांभाळायला ठुलता समाजाने डोंगरामध्ये गैनाथ गडाच्या भोवताली अगर त्या डोंगराच्या आष्टीच्या परिसरात तो माणूस पंकजाताई, धनुभाऊ, वितर 18 पगड जाती SC ST वाल्यांनी यांनी भरभरून मतदान केलेला तो कोण म्हणते त्याला सुरेश धस, भरभरून मतदान केलेलं. 15 वर्ष त्याच्या स्वतःच्या समाजाने त्याला गाई वळायला ठेवलं होतं. पण शेवट इतर अल्पसंख्याक समाजाने आपल्या समाजाने निवडून आणला आणि तो कुत्र्यासारखी वर टंगडी आपल्यावर करायला लागला. तर यांनी ह्या गोष्टीचा विचार करावा. आमदार बी केला असल, पहिला आमदार असल तर सर्व वक्ते बोलणारे आहेत काही.
आता ह्यानंतर मी हाजी दौलत खा पठाण यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे. हाजी दौलत खा पठाण.
यानंतर हाजी दौलत.